बघा, अ आणि ब मिळून एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. ब एकटा ते काम जितक्या दिवसात पूर्ण करत असेल त्याच्या 2/3 पट दिवस तेच काम पूर्ण करण्यास अ ला लागतात. तर अ ला एकट्याला ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या, इथं मांडा अ आणि ब. ब ला लक्ष द्या, ब एकटा ते काम जितक्या दिवसात पूर्ण करत असेल त्याच्या 2/3 पट दिवस तेच काम पूर्ण करण्यास अ ला लागतात. उदाहरणार्थ हा ब ते काम यक्स दिवसात पूर्ण करतो, यक्सच्या 2/3 पट दिवस तेच काम पूर्ण करण्यासाठी अ ला लागतील असं गणित म्हणते. इथं यक्स 2 सोबत गुणीला गुणाकार 2 यक्स छेदस्थानी 3 ही त्यांची समीकरण स्वरूप एकूण 12 दिवसात काम करण्याची कार्यक्षमता. या कार्यक्षमतेची बेरीज करा लेकरांनो. जसं की 2 एक्स छेदस्थानी 3 अधिक यक्स हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक बनतो. याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, 3 गुणिला एक्स 3 एक्स, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडणे, अंशातील बेरीज 3 2 5 एक्स, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. अ आणि ब दोघे मिळून एक काम 12 दिवसात करतात. 12 दिवसाची ही त्यांची कार्यक्षमता दोघांची 5 एक्स छेद 3. इथं प्रश्न मनाशी असा विचारा की ते काम एकूण किती किंवा कामाचे एकूण भाग किती, त्याचा शोध घेणे. कामाचे एकूण भाग किती हा प्रश्न, तेव्हा दोघांची ही कार्यक्षमता 5 एक्स छेदस्थानी 3, दोघं ते काम 12 दिवसात पूर्ण करतात. दोघांचीही कार्यक्षमता आहे 12 दिवसात काम करण्याची. समीकरण स्वरूप याला गुणीला 12 करा, 3 गुणीला 4 12. आता 5 एक्स गुणीला 4 हा गुणाकार 5 चूक 20 एक्स हे ते एकूण काम आहे.
20 एक्स हे ते एकूण काम. प्रश्न विचारला, अला एकट्याला ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील? लक्ष द्या, एकूण काम त्यासाठी अंशामध्ये लेकरांनो एकूण काम भागीला अची काय हो कार्यक्षमता. एकूण काम 20 एक्स आणि अची ते काम करण्याची कार्यक्षमता आहे 2 एक्स छेद 3. लक्ष द्या, भागीला 2 एक्स आणि छेद 3 हा संयुक्त अपूर्णांक बनतो. संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्यावा लागतो, म्हणून 20 एक्स छेदस्थानी जे 2 एक्स छेदस्थानी 3 आहेत हा आहे संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्यावा, म्हणून हे 3 आता 20 एक्स सोबत गुणीला, आता छेदस्थानी फक्त 2 एक्स. हा भाग जातो लेकरांनो 10 न, उरतात 10 आणि 3, 10 गुणिले 3, अर्थात हा गुणाकार 10 3 30 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. अला एकट्याला ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील सर? 30 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.